कनाशीमध्ये पण प्रायव्हेट मार्केट सुरू होणार आहे आता. चला, आता आलोय मार्केटला. दुसऱ्याचे कांदे आणले होते आणि व्यापारी पण आता आले, तर बघू आज काय भाव जातो. काल गेले होते 715 रुपये, तर आज बघू काय भाव जातात. तिकडे व्यापारी गेले, तर आता येतीलच ते पण. आज पण गोल्टीच आणले. बाकीच्या गाड्या चालले, त्यांचा निलाव झाले इथं. इकडे बाकीचं वजन करण्यासाठी गेले. चला, 600 रुपये कांदे गेले. श्री काट्यावर जायचं आहे आज काटा करायला. चला मग जातो. चला, खाली करण्यासाठी आलोय, तर इकडे कोणीच नाही अजून. कुठे गेले काय माहीत. वाट बघत बसावं लागेल, किती टाइम लागेल काय माहीत. बरं, किती टाइम लागतो इकडं पण. चला, खाली करून झाले कांदे, आता चाललोय परत काटा करून आणि मग जायचं आहे आपल्याला तिकडे नव्या मार्केटमध्ये. चला मग आता काटा करून घेतो, मग निघतो तिकडे ST घेऊन, मग जायचंय घरी. चला, कांदे विकून पैसे घेतले आहेत, आता निघतोय मग घरी. आपल्याला बाहेर कुठेतरी जायचंय, तुम्हाला सांगेलच पुढे कुठे जायचंय ते. चला, मार्केटून आलो आणि शेतात आलोय आता. इकडे गवत घेण्यासाठी आलो होतो बकऱ्यांना. इकडे आपले सोयाबीन पण, ते सोयाबीनचे पानं किती पिवळे पडून गेले. तर चला बरं तिकडे. त्या दिवशी सायंकाळी आलो होतो, म्हणजे 4-4:30 वाजता आलो होतो सायंकाळी. तर ते फवारा मारायला, तर फवारा मारायला आलो होतो ना, तर ते तांबोटीला लिक्विड सोडलं होतं आणि घेवड्याला पण. तर ते बघून घेऊ बरं कसं काय. चला बरं. थोडीशी आळी पण पडली, तर उद्या आळीचं औषध मारून द्यावं लागेल त्याच्यावर. आपली तांबोटी आणि घेवडा दोन्हीवर आळीचं औषध मारून द्यावं लागेल. आळ्यांनी ना हे पानं कतरले बघा, थोडी थोडी. एका एक झाड बारीक आहे. या साईडला तांबोटी थोडी उंच आहे आणि त्या साईडला झाडे अजून पण त्याचं वाढ झाली नाही, कारण की तिकडून ना ते खत नाही त्या साईडला ना, त्या जमिनीमध्ये असं थोडंसं खतची कमी आहे ना, त्याच्यामुळे ते झाडे इतके ग्रोथ नाही होऊ राहिले.
तर आता तिकडे सोयाबीन पण बघून येऊ बरं. इकडे पण सोयाबीन वाळून राहिले. ते काय ऊन असेल तर ते काय 10-15 दिवसातच सांगायला लागतील ते सोयाबीन. तर चला मग ते गवत बिवत घेऊ आणि आपल्याला आज ना कळवणला जायचं आहे. तुम्हाला सांगेन कशासाठी जाऊ राहिलो कळवण. हे त्या दिवशी थोडं निंदलो, म्हणजे गवत थोडंसं निंदलं होतं, तर हे बाकीचं बाकीच आहे निंदायचं, तर ते पण निंदायचं एक दिवस. तर मग पहिले गवत कापून घेऊ. निघायचं. चला मग आता निघतोय घरी. चला, सायंकाळ झाले, टाइम पण झालाय. कळवणला जाणार होतो, पण कॅन्सल झालं. चला मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.